आहे, कारण ते आसवनी म्हणजे दारू. हे बघा काय जबरदस्त वडाचं झाड आहे, माझ्या डोळ्यासमोर लागलेलं झाड आहे ते. हे बघा.
टाइम सांगा, टाइम, तारीख.
हा चला, आज आहे लेफ्ट लेफ्ट सात तारीख आणि वाजले सकाळचे
सात. ह्याच्यावर.
सहा पंचेचाळीस. येस, काय जबरदस्त वडाचं झाड आहे बघा, एक नंबर अप्रतिम झाड आहे. आणि झाडांचाच विषय निघाला तर झाड क्रमांक दोन, हे बघा, हे बुचाचं झाड आहे बरं का. हे ते आपल्या काका नाही का आपले, काल आपण त्यांच्याबरोबर होतो पाटे, रफिक काकांनी वाचवलेलं झाड आहे.
रफिक काका औरा.
थांब थांब लावीत असं दाब.
कोणतं हे का?
हे बघ हे झाड ते, काय ते बल्ले आहे बघ.
हो का? अरे बापरे.
राहू दे दोन मिनिटं राहू दे.
चल चल.
हे बुचाचं झाड आहे, बुचाचं. याला इथे खाली आतमध्ये अं, हे जे खोड आहे त्याच्या साठ टक्के खोड तोडलेलं होतं. आणि मग त्याच्यामध्ये आपण आहे ना गावठी गाईचं शेण, गावठी गाईचं गोमूत्र, नीम तेल आणि अजून दोन चार औषधं गावठी असं आमच्या त्या रफिक चाचानी बनवलं. तिथं आमचे अं, श्याम मोगल त्यांनी कसबे सुकेण्यावरून गावठी गाईचं शेण आणि गावठी गाईचं गोमूत्र आणलं आणि आपल्या रफिक चाचाने आणलं रफिक चाचाने आणलं नीम नीम तेल आणि रफिक चाचाने मग ह्याला मलम तयार करून ते लावलं आणि हे झाड जसंच्या तसं पुन्हा जिवंत आहे. त्याला या बल्ल्या लावलेल्या होत्या, तीन वर्ष झाले या झाडाला. आणि हे आमचं घर, इथे आमच्या आई दादा राहतात. मी आलोय आता निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आई दादांना भेटायला. हे घर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आम्ही बांधायला सुरुवात केली.
माझा जन्म आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा, बारा दोन एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
हा. ए ज्योतिताई, आलो आलो या.
हे बंद करा ना ते.
हो, येस.
दादू झोपले आमचे.
उठतील नाही, उठतील.
ए झोपू दे झोपू दे एक मिनिट.
दादा, ओ दादा, दादा, जितू आला, जितू, जितू, जितू आलाय, जितू, जितू आपला जितू.
अरे आमचा हे नाही आला गाडी करायला.
अहो उठा ना.
झोपले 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 झोपले.
चहा चहा प्यायला.
दाढी कोण करतं माहिती का?
हा
आपला सूरज अकोलेकर हा स्वतःहून येतो.
खरं खरं.
हा आला.
अहो उठा ना, जितू आला आणि त्याला आशीर्वाद द्या. ओ अहो
जाऊ द्या,
नाही उठतील ते, झोपलेलेच होते.
झोपू द्या,
अहो
आज नाही उठले ते.
झोपू द्या,
अहो जितू आलाय.
झोपू द्या आई.
ऐकत नाही गरम.
पोचले घरामध्ये.
होय होय.
धर रे.
उठा ना.
सो मित्रांनो, हे आहे जितेंद्र
माऊ आहे ना तिथे, माऊवर बसले.
माऊ माऊ पाळली का?
भावे सरांचं घर आणि हे आहेत
आता काय करता, माणसं कंटाळायला लागली.
हे इकडे
ताई भावे सरांच्या मोठ्या, आणि या आहेत आई.
सुखी राहा, यशस्वी हो.
आणि आई, भावे सरांना बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे निवडणुकीसाठी दोन हजार चोवीस लोकसभेच्या. माझी विनंती आहे
हे चिन्ह आहे.
हा
की तुम्ही ही बॅट जी आहे ती भावे सरांना तुम्ही
धर बॅट दे मला, तुम्ही दोघे मिळून बॅट द्या. धर.
आता ती
द्यावी आणि या बॅटेने भावे सर पूर्ण भ्रष्टाचार जे करतात, जे अन्याय करतात, दुराचार करतात, त्यांना त्यांचा त्यांना त्यांच्या
त्यांना उडवणार उडवणार आहे त्यांची बॅटिंग.
त्यांचे भ्रष्टाचाराचे बॉल जे आहे ना ते सीमा पार करून टाकणार, परमनंट गायब.
पार्श्व हा हा थोडं थोडंसं मी हे बोलतो, तो त्यांच्या पार्श्वभागावर बॅटेचे वार करून
स्टेडियमच्या बाहेर.
काल रात्री पाहिलं ना मी तू ओंकार सीट ह्याच्या ओंकारने बक्षीस दिलं ते सगळं पाहिलं मी.
<laughs> बाउंड्री पार करतील अशी मी आशा व्यक्त करतो.
हो द्या आता ती बॅट द्या, ती ज्योतिताई तुम्ही मिळून.
तुझ्या घरात आले होते ते फोनवरनं.
सो
मग मी निघतो. चहा पाजणार आहे का तुम्ही आम्हाला?
मग
मग
भावे सरांचे वडील दादा,
भारी चहा पाज मला. भावे चहा,
एकदम भावेचा
भावे चहा.
मला हा प्रसंग पाहून असं एका प्रसंगाची आठवण येते इतिहासातल्या.
भावेचा तुझ्या मला
प्रबोधनकार ठाकरे बरं का भावे सर, प्रबोधनकार ठाकरे जेव्हा त्यांनी
हा काय झालं?
लागेल.
शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केली तेव्हा प्रबोधन प्रबोधनकार ठाकरे म्हटले होते की हा बाळ मी आजपासून तुम्हाला काय करतोय, पूर्ण महाराष्ट्राला
अगं हे ठेवता ना छोटा असं
सपोज बरोबर
समर्पित करतोय. तो प्रसंग मला असा डोळ्यासमोर आलेला आहे. हे सरांचं घर आहे. आणि आई, तुम्ही काय म्हणाल आजच्या प्रसंगाला?
लागली का? हा चला. काय म्हणणार?
हा, काय वाटतंय तुम्हाला? या इकडे.
या इकडे या.
कसं वाटतंय तुला विचार.
यांना उठव ना.
मी
यांना उठव ना. हा
काय वाटतंय तुम्हाला आज?
दादा, ओ दादा, दादा
छान छान
छान वाटतं ना? आज भावे सर लोकसभेची निवडणूक लढवत आहे.
पाच मिनिटं उठा ना.
जाऊ दे ना, ये ना, चल ना पटकन.
काय माणूस आहे.
ताई,
अरे नका करू नका.
चहा ठेवते ना.
तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
हा, क्या बात आहे.
हा घ्या. हे बघा, खेळण्यातली बॅट घेऊन आला हा त्याच्या पोरीची.
अरे मी पण काल बघितली
विनय कोठावदे.
आणि म्हणे आई आई आणि दादांकडून देऊ म्हणे, सकाळी सकाळी चांगलं लाईव्ह करू म्हणे आपण.
देवदत्तची छोटी बॅट बघितली रे, म्हटलं मला दे.
चला, thank you thank you very much.
so आशा करतो
दे मला.
ऑल the best, यशस्वी भव.
भावे सर पुढच्या वेळेस, मित्रांनो एक जबाबदारी आपण यावेळेस लाईव्हच्या माध्यमातून घेऊया. आज आपण भावे सरांच्या घरी आलेलो आहे आणि हा आजपासून जे फेसबुक तुम्हाला सांगतो, हे फेसबुक लाईव्ह चालू आहे. जितेंद्र भावे सरांचं एक युट्यूब चॅनल देखील आहे, त्याचं नाव आहे जितेंद्र भावेज लाईव्ह, ज्याच्यावर हे देखील आता लाईव्ह चालू आहे.
काल आणलं तुम्ही ज्योती. छान आहे ना कलर?
सो माझी रिक्वेस्ट होती, जितेंद्र भावेज
दूध केलं रे.
हा प्यायला.
लाईव्ह हे चॅनल देखील तुम्ही बघा आणि जेवढं तुम्ही फेसबुकला प्रेम करता तेवढंच युट्यूबला पण करा अशी मी विनंती करतो. त्या आलेले व्हिडिओ सर्व शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवा. हे लाईव्ह आमचे रियाज भाई गेल्या पुढचे दहा दिवस हे हँडल हँडल करणार
रियाज भाई
हो, त्याला आनंद द्या.
आहेत. सर्व तुम्ही बघा हे व्हिडिओ आणि लाईव्ह बघा, सर्वांना शेअर करा.
हो
दादा,
मी बोलत होतो
दादा,
चहा प्यायला उठा. चहा, चहा प्यायचा ना?
रिगार्डिंग
काय कशाबद्दल बोलत होता?
चहा,
विसरलो मी,
विसरला.
चहा, उठा ना, जितू आलाय ना.
महत्वाचं बोलत होतो काहीतरी.
अहो
हा सर,
हे बघा, हे आमचं नाव बरं का, या
इलेक्शनला उभा राहिला.
हो, इलेक्शनला उभा राहिलाय तो, त्याला
नावावरनं जे काही वादंग सुरू आहे आता सध्या,
हा कोणता
आशीर्वाद द्या.
हे माझ्या वडिलांचं नाव नरेश रामचंद्र भावे.
विषय बोलतो? बाळासाहेब नाही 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 नाही
अहो, ते नेहमीच जाऊ त्याला उठा.
नको, लाईव्ह चालू आहे.
हे बघा, हे माझं नाव आहे जितेंद्र नरेश भाभे. पण आम्हाला सगळ्यांना, माझ्या आजोबा पंजोबा तर सगळ्यांना भावे म्हणतात, पण आम्ही आमचं नाव लिहिताना मात्र बदलतच नाही, कारण आमचे फक्त एकतीस कुटुंब राहिलेले आहेत, म्हणून सगळेजण जरा त्याच्या बाबतीमध्ये हे आहे, पॉझिटिव्ह झालेले आहेत आणि काही नाव बदलत नाहीये.
हे बघा, बॅट चिन्ह आहे, बॅट चिन्ह आहे, चिन्ह बॅट चिन्ह आहे, चिन्ह बॅटेचं बॅट. त्याला उभा राहिलाय ना तो, तुम्ही द्या त्याच्या
दादा thank you जरे
हे आहेत भावे सरांचे वडील.
वडील, thank you.
मला हा प्रसंग पाहून मी तुम्हाला आता आठवलं काय म्हणत होतो. जसं बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा शिवसेना स्थापन केली होती, प्रबोधन ठाकरेंनी पूर्ण महाराष्ट्राला सांगितलं होतं की हा बाळ जो आहे मी तो पूर्ण महाराष्ट्राला समर्पित करीत आहे.
दादो
तसा हा प्रसंग आहे. दादांनी आज जितेंद्र भावे सरांना बॅट हातात दिलेली आहे आणि ते भ्रष्टाचाराच्या जे करतील, अन्याय जे करतील त्यांच्यावर ते बॅटेचे प्रघात करतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि सेकंड थिंग, या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो नाशिककरांना, जेव्हा भावे सर आता नेक्स्ट टाइम पंधरा दिवसांनी किंवा रिझल्ट
माऊ घे ना.
मांस
नंतर येतील तेव्हा लाल दिवाच्या गाडीत येतील अशी मी आशा करतो आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावा ही मी विनंती करतो.
अरे माऊला घे शेवटी.
येस. आणि ही माऊ किती
काल काल
पाळली कालच आली,
किती दिवसाची किती दिवसाची कालच दिवसाची.
आली, कालच आली, कालच आली ती घरी.
महिन्याची झाली.
Thank you very much.
क्या बात है.
काढला का?
धन्यवाद सगळ्यांना.
हा, लढेंगे जितेंगे, वंदे मातरम. Bat bat bat.